Hello guys, welcome, welcome, welcome. Good evening all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणतंही वाक्य तयार करत असताना त्यामध्ये कर्ता, कर्म, क्रियापद मराठी भाषेमध्ये असतं. परंतु क्रियापद म्हणजे काय? तर क्रियापद आपण इंग्रजीत त्याला आपण व्हर्ब म्हणतो. पहा, या ठिकाणी पहा, प्रत्येक वाक्यामध्ये व्हर्ब आलेला असतं. कोणतंही वाक्य घ्याल, कारण त्या कोणत्याही वाक्याला अर्थपूर्णता येण्यासाठी व्हर्ब यावंच लागतं. पहा, त्याला आपण म्हणतो क्रियापद. पण मित्रांनो, हे क्रियापदाचे आपल्याला किती फॉर्म आहेत माहित आहेत तुम्हाला? माहित आहेत? Do you know? Yes, तुम्हाला माहित आहेत. परंतु ते फॉर्म कोणता फॉर्म कधी घ्यायचा? आता पहा, क्रियापदाचे फॉर्म पहा, एक, दोन, तीन, चार, पाच. परंतु मित्रांनो, हे फॉर्म घेत असताना आपण काय करायला पाहिजे की ते कसं वापरायचं सर? आता कोणत्या काळामध्ये कोणता फॉर्म घ्यावा? समजा वर्तमान काळ असेल तर कोणता घ्यावा, भूतकाळ असेल तर कोणता घ्यावा, पूर्ण पूर्ण काळ असेल, परफेक्ट असेल पूर्णमध्ये केव्हा कोणता घ्यावा, कंटिन्यू म्हणजे चालूमध्ये कोणता घ्यावा आणि प्रेझेंट सिम्पलमध्ये साध्या काळामध्ये कोणता घ्यावा, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे ना. मग त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि यामध्ये पहा, लक्षात ठेवायचं की महत्त्वाच्या काही ट्रिक्स ट्रिक्स सांगणार तुम्हाला, त्या ट्रिक्स तुम्ही अवलंबा म्हणजे काय होईल, तुमचं एकही वाक्य चुकणार नाही. आणि कोणता व्हर्ब, कोण व्हर्बचा कोणता फॉर्म घ्यायचा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. पहा, आता पहा, सर्वप्रथम आपण बघूया मित्रांनो, व्हर्बचा पहिला फॉर्म व्ही वन होतो. व्ही म्हणजे व्हर्ब, बरोबर, फक्त व्ही लिहिले मी तर समजून घ्या. व्ही वन कधी घ्यायचा मित्रांनो? पहा, बेस फॉर्म कोणता पहा, प्रेझेंट सिम्पल म्हणजे साधा. पहा एक्झाम्पल काय, गो. आता पहा साधा गो म्हणजे जाणे, ईट म्हणजे खाणे, प्ले म्हणजे खेळणे, रीड म्हणजे वाचणे, राईट म्हणजे लिहिणे. पण हे सर कधी घ्यायचं आपण? पहा उदाहरण पहा, I go to school every day. पहा, मी दररोज शाळेत जातो. म्हणजे या ठिकाणी जेव्हा आपण एखादं साधं वाक्य घेतो प्रेझेंटमध्ये, प्रेझेंट सिम्पलमध्ये आपण एखादं वाक्य घेतो ना, मी जेवतो, मी खातो, मी बसतो, मी लिहितो, मी झोपतो, म्हणजे या ठिकाणी आपल्याला त्याचा गो असा घ्यायचा आहे. काय घ्यायचं? गो म्हणजे जाणे, आहे का नाही? ईट म्हणजे खाणे, प्ले म्हणजे खेळण्यास सांगितलं होतं. पहा, अशा प्रकारे मित्रांनो बेस फॉर्ममध्ये आपल्याला प्रेझेंट सिम्पलमध्ये आपल्याला व्हर्बचा पहिला फॉर्म घ्यायचा आहे. मग सर दुसरा फॉर्म कधी घ्यायचा आहे? बघा बघा पास्ट सिम्पल. सिम्पल कोणता? साधा भूतकाळ. साध्या भूतकाळामध्ये आपल्याला व्हर्बचा दुसरा फॉर्म घ्यायचा. पाहिजे, I went to the market yesterday. मी काल बाजारात गेलो, आहे का नाही? गेलो होतो, आहे का नाही? म्हणजे मित्रांनो काय आलं? वेंट आलं. आता ईट, ईटचं काय?
I a I I eat mango झालं, बरोबर आहे. पण मी आंबा खाल्ला म्हणजे काय? I ate mango. इथं काय येईल मित्रांनो? एट येईल. ईट इथं तर एट इथे येईल. काय येईल? एट. ईट म्हणजे खाणे, एट म्हणजे खाल्ले. काल मी आंबा खाल्ला. I ate mango yesterday. इथं पहा, I went to the market yesterday. मी काल बाजारात गेलो होतो किंवा गेलो. आता मित्रांनो, व्हर्बचा तिसरा फॉर्म काय? What is third form of verbs? Listen carefully and tell me then again, sir, I don't understand this. मित्रांनो, प्रत्येक फॉर्मवरती तुम्हाला असं वाक्य तयार करायचं आहे. आलं लक्षात? इथं पहा, तिसरा परफेक्ट टेन्स म्हणजे पूर्ण. एखादी गोष्ट जेव्हा पूर्ण होते बघा, तेव्हा आपल्याला काय करायचं आहे की त्या ठिकाणी व्हर्बचा तिसरा फॉर्म येतो. पहा, They have gone home. पहा, गो, वेंट आणि गॉन म्हणजे एखादी क्रिया परफेक्ट म्हणजे पूर्ण होते. परफेक्ट म्हणजे पूर्ण काळामध्ये आपल्याला तो घ्यायचा आहे. बघा, they have, इथं लक्ष द्या, गॉन होम. लक्षात आलं? आता व्हर्बचा चौथा फॉर्म बघा सर, हे काय सांगतंय? कंटिन्युअस म्हणजे एखादा काळ चालू असतो ना, रनिंगमध्ये असतो ना. मी आंबा खात आहे, मी जेवण करत आहे, मी जो उड्या मारत आहे. He is clapping, ती टाळ्या, तो टाळ्या वाजवत आहे. म्हणजे एखादी गोष्ट कंटिन्यू टेन्स असते त्यावेळेस त्या ठिकाणी आपला I N G, गोला फक्त एखाद्या फर्स्ट फॉर्मला आपल्याला I N G लावायचं असतं. म्हणजे पाय, She is going to the market, ती बाजारात जात आहे. She is jumping on the bed. काय बोललो सांगा बरं कमेंटमध्ये सांगा ना. तुम्ही जोपर्यंत कमेंट करणार नाही मित्रांनो, तोपर्यंत मी इथं किती गळा कोरडा करून सांगितलं तुम्हाला तर त्याचा काय फायदा होणार नाही. Practice makes man perfect. Practice करता म्हणजे पहा, She is going to the market म्हणजे ती बाजारात जात आहे. She is writing a passage essay, she is writing a essay असं आपण म्हणू शकतो. काही पण एखादं वाक्य आहे. She is climbing a tree, ती झाडावर चढत आहे. She reading a English story book. किती सोपं आहे. फक्त त्या ठिकाणी रीडला I N G लावायचे, इटला इटिंगला I N G लावायचे. म्हणजे अशा प्रकारे मित्रांनो हा काय एकदम सोपा आहे. यालाच फक्त या व्हर्बच्या पहिल्या फॉर्मला आपण I N G लावलं तर आपला हा चौथा फॉर्म तयार होतो. म्हणजे एखादी कृती आहे, ती कृती आपण नेहमी करत असतो ना, जेव्हा ती कृती चालू असते तेव्हा त्याला आपल्याला I N G लावायचं आहे. आता शेवटी काय sir? Present simple tense. Present म्हणजे काय? प्रेझेंट म्हणजे आता जी घडी चालू आहे, पण साधा टेन्स. प्रेझेंटमध्ये साधा टेन्स म्हणजे पहा, He goes for a walk every morning. पहा, ती दररोज सकाळी मॉर्निंगला सकाळी सकाळी ती वा म्हणजे कशाला फिरायला जाते. वॉक, पहा इथं वॉकिंग नाही, तर काय वॉक म्हणजे चालणे फिरणे, पण चालतो ना, मग ती रोज सकाळी चालायला जाते. बघा इथं मित्रांनो, आता पहा, इथं मी तुम्हाला काय उदाहरण देईल पहा. प्ले म्हणजे काय सांगा. प्ले म्हणजे काय? खेळणे. आय वाक्य करा तुम्ही. तुम्ही सांगा ना, मी एक वाक्य करून दाखवतो, तुम्ही काय करता दुसरं वाक्य करा. पहा, प्ले म्हणजे I play cricket, I play volleyball. तुम्ही असं एक दुसरं वाक्य घ्या. आता प्लेड म्हणजे काय येईल? I played cricket. हे तेच आहे. इथं पुन्हा आपल्याला व्हर्बचा दुसरा फॉर्म प्लेडच येईल आणि याचा सुद्धा प्लेडच येईल. आणि they are playing cricket. पहा, I N G म्हणजे दे आणि आर आर. पहा, I am नाही, I am playing cricket नाही, दे ते पण होते ना. I am playing cricket, they are playing cricket आणि प्लेज. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला तुम्हाला या ठिकाणी मी हे दोन चार वाक्य शब्द दिले, तर या शब्दाचे तुम्ही काय करा, मला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, सर मी लिहिलेलं वाक्य बरोबर आहे का नाही. शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी I hope मी सांगितलेलं समजलंच असेल. कारण या ठिकाणी कोणतंही वाक्य कोणत्या एखादं वाक्य कोणत्या काळातलं आहे, त्या काळामध्ये व्हर्बचा कोणता फॉर्म घ्यावा याबद्दलची आपण सविस्तर माहिती बघितलेली आहे. थोडक्यात सांगितले मी तुम्हाला, हे तुम्हाला समजलं. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.